Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कढी भेळ. सगळ्यात अगोदर मी कढी बनवून घेणार आहे. त्यासाठी घेतलेले साहित्य, दही घेतलेलं आहे एक बाउल, अर्धा बाउल मी बेसन पीठ घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, लसूण घेतलेला आहे मी ठेचून घेतलेला आहे, अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे, अर्धा चम्मच मी मोहरी घेतलेली आहे, अर्धा चम्मच मी जिरे घेतलेले आहेत, कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत आठ ते नऊ, चवीनुसार मीठ. एक बाउल घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये दही टाकते, बेसन पीठ, थोडं पाणी, अर्धा फुलपात्र मी पाणी टाकलेलं आहे. आता मी चांगलं मिक्स करून घेते. चांगलं मिक्स झालेलं आहे. मी अजून अर्धा फुलपात्र पाणी टाकते. चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता मी कढी बनवते. दोन पळी मी तेल टाकते कढईमध्ये. आता मी मोहरी टाकते. मोहरी तडतड करायला लागली का जिरं टाकून द्यायचं. आता जिरं टाकते, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळद, आता मी दही आणि बेसन पीठचं पाणी केलेलं. आता मी पाणी टाकते अर्धा ग्लास. आता कोथिंबीर टाकते.
चवीनुसार मीठ. चांगली उकळी येईपर्यंत दहा पंधरा मिनिटं आपण गॅसवर ठेवू. आता कढीला उकळी आलेली आहे. कढी आता तयार आहे. आता मी भेळ घेते. मी आता भेळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कढी टाकते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.